नमस्कार मित्रांनो, तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला किंवा तुम्हाला स्वतःला खोकला ताप येत असेल तर त्यावरती काही घरगुती उपाय करून आपण हा खोकला ताप सहजरित्या दूर करू शकतो. या संदर्भातील पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, पहिला उपाय आहे तुळशीचे रस दहा ग्राम, वीस ग्राम मध आणि पाच ग्राम अद्रक मिसळून प्यावा. याने सुद्धा खोकला ताप कमी होईल. तुळशीचे अकरा पाने आणि काळी मिरीचे अकरा दाणे घेऊन पाण्यात कुटून गाळून घ्यावे. हे पाणी गरम करून थंड होऊ द्यावे आणि यात काळे मीठ घालून प्यावे. खोकला ताप पूर्णपणे बरा होऊन जाईल. त्यानंतर तिसरा उपाय आहे तुळशीचे पाने दोन ग्राम, दोन ग्राम जिरे कुटून पन्नास ग्राम पाण्यात मिसळून प्यावे. याने सुद्धा तुमचा खोकला ताप पूर्णपणे बरा होऊन जाईल. अशा पद्धतीने घरी बसल्या हे तीन उपाय करून तुम्ही खोकला ताप दूर करू शकतो. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.